महायुतीने केलं आणि आपण त्याचं प्रतिबिंब राज्यभरामध्ये पाहतोय. आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना ज्या आहेत, कल्याण कल्याणकारी योजना देखील आपण ज्या दोन वर्षामध्ये सुरू केल्या त्याही जनतेच्या समोर आहेत. आता तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, त्याचबरोबर <clears throat> मुख्यमंत्री शेतकरी वीज बिल माफ जी योजना आहे, जी साडेसात एच पीचं हॉर्स पॉवरची मोटर लावून शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं, हायर एज्युकेशन मोफत केलं. या सर्व योजना ज्या आहेत, योजना आपण त्या योजना सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना केल्या.
लाडक्या बहिणीच्या संदर्भात लाडक्या बहिणीच्या संदर्भात अ, अ, जो वित्त विभाग आहे तो असं म्हणतोय की आक्षेप घेतलेला आहे, चारशे शेहेचाळीस कोटीचा बोजा जो आहे तो वित्त विभागावर बसला असा व्यक्त केलेला आहे.
प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आम्ही ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, मग लाडकी बहीण असेल, अन्नपूर्णा योजना असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, हे सर्व पैशाची तरतूद आम्ही केलेली आहे. कोण अधिकारी काय बोलतो त्याची तर आम्ही माहिती घेऊच आणि परंतु सरकार म्हणून ही जबाबदारी आमची आहे आणि ज्या योजना आम्ही केल्यात याचे पैसे आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याचा लाभ, युवक युवकांना त्याचा लाभ देण्याचं काम सरकारची तरतूद केलेली आहे. आता लाडकी बहीण जी आहे, ही लाडकी बहीण योजना जेव्हा आम्ही सुरू केली त्याच दिवशी सावत्र भावांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांना कळत कळेना असं झालं काय करायचं. आणि मग म्हणाले लाडक्या भावाचं काय, आम्ही लाडक्या भावासाठी पण योजना केली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, सहा हजार, आठ हजार, दहा हजार. हे अनपेक्षित आहे त्यांच्यासाठी, त्यांना हे पचनी पडत नाही आहे. शेतकऱ्यांना कसे काय वीज बिल माफ करता, कारण त्यांनी कधी केलं नाही आणि आम्ही केलं. आम्ही त्यांना वाटलं नव्हतं की या योजना एवढ्या होतील आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि जे काय प्रतिसाद आमच्या भगिनींचा मिळतोय या योजनेला, त्यामुळे त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसू लागलाय, त्यामुळे या योजनेलाच विरोध करू लागलेत. आता म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो, ह्या सावत्र भावांपासून सावधान राहा, हे तुमच्या योजनांच्या विरोधात आहेत, हे तुम्हाला योजना मिळू नये. माझ्या युवकांना आणि युवतींना जे स्टायपंड आम्ही देतोय ते मिळू नये म्हणून ह्याच्यात खो घालण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. परंतु सरकारने घेतलेली भूमिका स्पष्ट आहे. जे सरकार जे बोलतं ते करतं आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. त्यामुळे विरोधकांना त्यांना उत्तर.